हॅलो मित्रांनो, हॅलो फ्रेंड्स, कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज एका ग्रुपवर लाईव्ह जायचं होतं, पण काही तिथे लवकर ते चालू झालं नाही, त्यामुळे माझ्या ग्रुपवर मी लाईव्ह येते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. आज सुभाष आडे काकांची एक पोस्ट मी वाचली, ती दुसऱ्यांनीच लिहिलेली आहे, पण सरांनी ती रिपोस्ट केली सुभाष आडे काकांनी. तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि योगायोग की काय कुणास ठाऊक, छतावरती आली होती. जसे वाटतं चंद्र छतावर उतरला, ती माझ्यासमोर आली आणि माझ्या लक्षात आले आणि त्यावर एक गाणं लिहिलेलं आहे. तुम आए तो आया मुझे याद, गली में आज चांद निकला. तुम आए तो आया मुझे याद, गली में आज चांद निकला. जाने कितने दिनों के बाद, जाने कितने दिनों के बाद, गली में आज चांद निकला. तुम आए तो आया मुझे याद, गमी पे आज चांद निकला. नमस्कार ज्योति पाटिल, चांद जैसे निकले हो, जैसे मैंने आपके लिए ये गाना आया गाया है आज. तुम आए तो आया मुझे याद, गली में आज चांद निकला. अशा प्रकारे खूप सुंदर स्क्रिप्ट आहे, मला खूप आवडली. सुभाष आडे काकांनी पाठवलेली आहे ती, आणि त्यामुळे आणि त्याचं वर्णन रसात्मक वर्णन केलेले आहे त्या कोजागिरी पौर्णिमेच्या गाण्यांचं. आणि ती वरती आल्यानंतर, गली में आज चांद आल्यानंतर चंद्र खळखळून हसला. बघा किती छान लिहिले नाही, चंद्र खळखळून हसला. मग मी त्याला विचारलं, मैंने पूछा चांद से देखा है कहीं मेरे यार सा हसी, चांद ने कहा चांदनी की कसम नहीं नहीं नहीं. मैंने पूछा चांद से के देखा है कहीं मेरे यार सा हसी, चांद ने कहा चांदनी की कसम नहीं नहीं नहीं. सुधा सारस्वतजींना नमस्कार. आपण पाहतायत स्क्रिप्टवर नंतर रुक जा रात ठहर जा रे चंदा असं म्हणत ती चंद्राला अर्जव करतीये. बघा किती सुंदर विश्लेषणात्मक केलंय नाही गाण्यांचं. रुक जा रात ठहर जा रे चंदा, बीते ना मिलन की बेला, आज चांदनी की नगरी में अरमानों का मेला, रुक जा रात ठहर जा रे चंदा, बीते ना मिलन की बेला. पहले मिलन की यादें लेकर आई है रात सुहानी, दोहराते हैं फिर नजारे, मेरी तुम्हारी प्रेम कहानी, मेरी तुम्हारी प्रेम कहानी. रुक जा रात ठहर जा रे चंदा, बीते ना मिलन की बेला. अतिशय सोलफुल असं सॉन्ग आहे आणि चित्रित पण इतकं सुंदर झाले नाही का? आणि या स्क्रिप्टमध्ये पण त्याचं इतकं छान विश्लेषण केलंय. आणि जो सॉरी बरं, मी आले होते आज, तू माझा प्रोग्राम तुझ्या ग्रुपवर ठेवला होतास, पण मी आले, जॉईन कोणी होत नव्हतं, त्यामुळे मग मी माझ्या काही मित्रांनी रिक्वेस्ट केली म्हणून मग ह्या ग्रुपवर आले. नेक्स्ट टाइम मी तुझ्या ग्रुपवर नक्की गाईल. रुक जा रात ठहर जा रे चंदा असं म्हणत ती चंद्राला अर्जव करते, त्याला आकाशात रेंगाळत चालण्याची मनधरणी करते. आणि मनधरणी करताना चंद्राला ती काय म्हणते माहितीये? धीरे धीरे चल चांद गगन में, कहीं ढल ना जाए रात, टूट ना जाए सपने. धीरे धीरे चल चांद गगन में, कहीं ढल ना जाए रात, टूट ना जाए सपने. पुढे लिहिताना खूप सुंदर असं ग्रहण केले. मागे नाव आहे त्यांचं. कदाचित चंद्राचा सुद्धा कोजागिरी पौर्णिमेलाच वाढदिवस असावा. कदाचित चंद्राचा सुद्धा कोजागिरी पौर्णिमेलाच वाढदिवस असावा, नाहीतर शरदाचं एवढं सुंदर चांदणं दिसलंच नसतं. वा, खूपच छान लिहिलेलं आहे. नाहीतर शरदाचं एवढं सुंदर चांदणं दिसलंच नसतं. इतकी वर्ष झाली पण अजूनही तोच चंद्रमान भात, तीच चैत्र यामिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात आहे आणि तीच अश्विनीची यामिनी आहे आणि मज समेत तीच कामिनी आहे. आणि नंतर त्यांनी खूप छान लिहिले. अरे पण हे काय बघतोय मी, हे काय, एक रात में दो दो चांद खिले, एक घुंगट में और एक बदरी में. ती लाजली आणि मी बावरून गेलो, ती लाजली आणि मी बावरून गेलो. चांद सा मुखडा क्यों शर्माया, आंख मिली और दिल घबराया. वा.
खूपच सुंदर विश्लेषणात्मक आहे. नक्कीच काल रात्री काय घडले म्हणून उद्या सारे चर्चा करतील. नक्कीच काल रात्री काय घडले म्हणून उद्या सारे चर्चा करतील. कल चौदहवीं की रात थी, शक भर रहा चर्चा तेरा, कल चौदहवीं की रात थी. यामध्ये माझी काही चूक आहे का? यामध्ये माझी काही चूक आहे का? मी विचारतो. रात के हम सफर थक के घर को चले, फिर नई आ गई ये सुबह प्यार की. परंतु काही असो, काही असो, आज तरी ओ चांद खिला ओ तारे हसे, ये रात अजब मतवाली है, समझने वाले समझ गए हैं, ना समझे ना समझे ओ अनाड़ी है, ये चांद खिला ये तारे हसे, ये रात अजब मतवाली है. इतकं सुंदर स्क्रिप्ट आडे काकांनी पाठवलं होतं गाण्यांचं, ते मी गाण्याचा प्रयत्न केला. आणि काही माझ्या आवडीची गाणी आहेत. कोजागिरी म्हटलं की म्हणजे ती स्मरणात येतातच. जसं की शारद सुंदर चंदेरी राती, ला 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 ला, शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलत झुला, थंड या हवेत घेऊन कवेत साजना झुलव मला, साजनारे मोहनारे ऐकणारे, तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी, शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलत झुला. हे असेल किंवा मग तरुण आहे रात्र जुनी, राजसा निजलास का रे, राजसा निजलास का रे, एवढ्यातच या कुशीवर तू असा वळलास का रे, तरुण आहे रात्र जुनी. यातलं हे कडवं खूप छान आहे. सांग ह्या कोजागिरीच्या चांदण्यान काय सांगू उमलते अंगान, अंग माझे, हाय तू मिटलास का रे, तरुण आहे रात्र अजूनी. थंड या हवेत घेऊन कवेत. वा वा ज्योती, तुला आवडलं वाटतं, कॉमेंट्समध्ये लिहिलंयस. साजना झुलव मला, वा झुलवेल ना. आणि एक गाणं खूप आवडतं मला, तुम्हाला पण ते आवडत असेल. ये नयन डरे डरे, ये जाम भरे भरे, जरा पीने दो, दूध पीने दो. कल की किसे खबर, एक रात के निडर, मुझे जीने दो, ये नयन डरे डरे. पुढचं कर्व जो तुझ्यासाठी, हा जो खास तुझ्यासाठी. रात हसी चांद हसी, तू सबसे हसी मेरे दिल पर. रात हसी चांद हसी, तू सबसे हसी मेरे दिल पर. और तुझसे हसी, और तुझसे हसी तेरा प्यार, तू जाने ना ये नयन डरे डरे, ये जाम भरे भरे, जरा पीने दो, कल की किसे खबर, एक रात के निडर, मुझे जीने दो, ये नयन डरे डरे. आणि पुष्कळ गाण्यामध्ये असं होतं की चंद्र चांदण्यांचा उल्लेख येतो आणि मग ती पण अगदी खूप आवडून जातात. ह्यातलं एक गाणं मला फार जवळचं आहे. करवटे बदलते रहे सारी रात हम, आपकी कसम, आपकी कसम, याद तुम आते रहे, एक हूक सी उठती रही, नींद मुझसे नींद से मैं जागती छुपती रही, रात भर बैरन निगोड़ी चांदनी चुभती रही, आग सी जलती रही, गिरती रही शबनम, आपकी कसम, आपकी कसम. रूठ जाए हम कभी तो हमको मना लेना सनम, दूर हो तो पास हमको तुम बुला लेना सनम. कुछ गिला हो तो गले हमको लगा लेना सनम, टूट ना जाए कभी ये प्यार की कसम, आपकी कसम, आपकी कसम. अशी खूप चंद्र चांदण्यावर गाणी आहेत. आणि आज कोजागिरी पौर्णिमा म्हणजे कोळी गीतांना मग खूप उत्साह असतो या काळामध्ये. तर त्यातलं ते हृदयनाथ मंगेशकरजींचं एक कंपोजिशन आहे, ते मला खूप आवडतं. अतिशय हार्ड आहे हृदयनाथजींची गाणी गायची म्हटलं की एक इंद्रधनुष्यच उचलावं लागतं, इतकी अवघड चाली असतात. माझ्या सारंगा राजा सारंगा, ढोल करार टाकल्या दिरार, चल जावया घरा. आज पुनवा सुटले दमान, दर्याच्या पाण्याला आले उधान, पिऊन तुफान वारा. माझ्या सारंगा राजा सारंगा, ढोल करार टाकल्या दिरार, चल जावया घरा. शिड फाटल धावत पाठी, शिड फाटल धावत पाठी, तुटला सुकानू मोरली काठी. हे साल पाण्याचा घेरा, हे साल पाण्याचा घेरा, माझ्या सारंगा राजा सारंगा, ढोल करार टाकल्या दिरार, चल जावया घरा.
बऱ्याच दिवसापासून खूप मित्रमैत्रिणी म्हणायच्या, तू लाईव्ह का येत नाहीस, तू लाईव्ह येत जा. पण ते नोकरीच्या व्यस्ततेमुळं आणि बऱ्याच गोष्टीमुळं येणंच होत नव्हतं. लाईव्ह यायचं म्हणजे मग खूप प्रॉब्लेम यायचा. पण म्हटलं आता जाऊया लाईव्ह, बरेच दिवसांनी जाते. नयन किरजी नमस्कार. गायकवाड, प्रेमसागर गायकवाड, हा माझा स्टुडंटच आहे, हा जॉईन झालेले आहेत. Thank you ज्योती. आता एक सुंदर गाणं आहे आणि ते मला पण खूप आवडतं आणि त्या गाण्याने शेवट करते, कारण दूध प्यायचं आहे ना आता तुम्हाला सगळ्यांना पण प्यायचं असेल. या गाण्याने शेवट करते. माझं खूप आवडतं आहे, म्हणजे मनाच्या जवळची जी गाणी असतात ना, तसं आहे ते. तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, तेरे बिना जिंदगी से शिकवा तो नहीं. काश ऐसा हो तेरे कदमों से चुन के मंजिल चले, और कहीं दूर कहीं तुम गर साथ हो, मंजिलों की कमी तो नहीं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. तुम जो कह दे तो आज की रात चांद डूबेगा नहीं, रात को रोक लो, रात बात है और जिंदगी बाकी तो नहीं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. Thanks सर्वांनी माझं ऐकलं आणि खूप मित्रमैत्रिणीसाठी मी आज लाईव्ह झाले आणि मला खूप आनंद झाला आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. छान आता दूध वगैरे प्या आणि झोपा.